नमस्कार, Gavkari Digital मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण मराठवाड्यातील विधानसभा न्याय मतदारसंघावर चर्चा करत आहोत. तर आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण विधानसभा मतदारसंघाबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपणा सर्वांना माहिती आहे की एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर, उठावानंतर तेथील विद्यमान आमदार, सध्याचे खासदार संदीपानजी भुमरे यांनी बंड केलं आणि ते एकनाथ शिंदेसोबत गेले. त्यानंतर ठाकरे गटामध्ये जे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक होते दत्ता गोर्डे, ते राष्ट्रवादी मधून पुन्हा ठाकरे गटामध्ये आले. हा सर्व इतिहास आहे. परंतु आज पैठण विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती जर आपण पाहिली आणि विशेषतः ठाकरे गटाच्या हालचालींवर जर आपण नजर टाकली तर आपल्याला असं लक्षात येईल की उद्धव ठाकरे, ठाकरे गट हा पैठणची विधानसभा मतदारसंघ पुन्हा सांगली किंवा अमरावतीप्रमाणे त्या मतदारसंघाची गत करण्याच्या दिशेने निघालेला आहे असं वाटतं. याचं कारण असे मित्रांनो की हे जर समजून घ्यायचं असेल तर सांगलीच्या जागेचा आपल्याला फिडा अगोदर समजून घ्यावा लागेल लोकसभा इलेक्शन मधला. यावेळी सांगलीमध्ये लोकसभेला विशाल पाटील जे काँग्रेसचे, नंतर ते अपक्ष उभा राहिले, त्या उमेदवाराचा बोलबाला होता, त्यांची बाजू मजबूत आहे, विशाल पाटील निवडून येतील हे दिसत असतानाही उद्धव ठाकरे गटाने भांडून, अक्षरशः भांडून ती जागा आपल्याकडे घेतली आणि तिथे उद्धव ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटील यांचं डिपॉझिटही जप्त झालं. तर इंटरेस्टिंग गोष्ट अशी मित्रांनो की सांगलीची जागा भांडून घेतली आणि अमरावतीची जी जागा, ज्या जागेवर उद्धव ठाकरे गटाच्या कुठल्याही उमेदवाराला सहानुभूती मिळाली असती आणि नवनीत राणांच्या विरोधात तिथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार सहज निवडून आला असता, ती जागा उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला दिली. तर या अशा पद्धती ज्या आहेत की आ बैल मुझे मार, हाच पॅटर्न आता उद्धव ठाकरे पैठणमध्ये राबवू पाहत आहेत. कारण की पैठणमध्ये दत्ता गोर्डे यांच्यासारखा एक हाडाचा शिवसैनिक आज उद्धव ठाकरे गटामध्ये असताना पैठणमध्ये मला वाटतं येत्या 15 तारखेला साखर कारखाना चालवणारे सचिन घायाळ जे सीए आहेत व्यवसायाने, हे उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश करत आहेत. तर मित्रांनो, विधानसभेच्या तोंडावर एखादा कारखानदार, एखादा व्यावसायिक, एखादा उद्योजक पक्षात प्रवेश करतो म्हणजे तो तुमच्या पक्षाची सेवा करण्यासाठी किंवा पक्षबांधणीसाठी अर्थातच प्रवेश करत नाहीये, तर काहीतरी उद्देश घेऊन उमेदवारीची आशा घेऊन सचिन घायाळ अर्थातच उद्धव ठाकरे गटामध्ये येत आहेत. परंतु परिस्थिती अशी आहे की श्री संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगरचे खासदार झाल्यानंतर पैठणची जी जागा आहे शिंदे गटाकडून त्यांचे पुत्र विलास भुमरे, अर्थात ज्यांना सर्व बापू म्हणतात, ते लढवणार आहेत. आणि ही लढत जी आहे तर दत्ता गोर्डे वर्सेस विलास भुमरे अशी लढत इंटरेस्टिंग होईल, रंगतदार होईल अशी सर्वांचा अंदाज असताना आता ठाकरे गटाने मध्ये सचिन घायाळ यांचा प्रवेश करण्याचा घाट घातला आहे. यामागे काय कारण असेल, काही अर्थकारण असेल, काही राजकारण असेल, काही समाजकारण असेल, परंतु या ठिकाणी दत्ता गोर्डेसारख्या एका लायबल उमेदवाराला उद्धव ठाकरे गटातूनच कुणीतरी बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतंय किंवा कुणीतरी संदीपान भुमरे यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहे का, असा उमेदवार देऊन हा एक प्रश्न चर्चेला जात आहे. कारण की दत्ता गोर्डे यांनी श्री संदीपान भुमरे यांचं राजकारण जवळून पाहिलेलं आहे. ते स्वतः हाडाचे शिवसैनिक होते, ते पैठणचे नगराध्यक्ष राहिले, नगर परिषदेच्या राजकारणावर ग्रामीण भागावर त्यांची मोठी पकड होती आणि 2019ला त्यांनी श्री संदीपान भुमरे यांच्या विरोधात चांगली लढत दिली होती. परंतु आता बदलत्या समीकरणांमुळे ही जागा उद्धव ठाकरे गटाकडे आल्यानंतर श्री भुमरे यांच्या शिवसेनेतील राजकारणाला, अंतर्गत राजकारणाला कंटाळून राष्ट्रवादीमध्ये गेलेले, शरद पवारांकडे गेलेले दत्ता गोर्डे पुन्हा ठाकरे गटात आले आणि परंतु काही एक दोन महिन्यांपासून सचिन घायाळ यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. नुकताच आदित्य ठाकरे यांनी पैठणचा दौरा केला, त्यावेळी सुद्धा दत्ता गोर्डे आणि सचिन घायाळ यांच्यामध्ये झालेली कुरबुर, झालेली वादावादी ही सर्वांना परिचित आहे. तर एकंदरीत हे सर्व चित्र पाहता उद्धव ठाकरे की शरद पवारांनी ज्या आपल्या पक्षात ज्या लोकांनी बंडाळी केली, बंड केलं, अक्षरशः त्यांचे धाबे दणाणून सोडले असताना एकीकडे उद्धव ठाकरे मात्र पक्ष फोडून गेलेले, पक्षाविरोधात बंड केलेल्या लोकांच्या विरोधात स्ट्रॉंग कॅन्डिडेट देण्याऐवजी अशा राजकीय तोट्यांचा, अशा घाट्यांचा जर सौदा करत असतील तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीमध्ये जी आज उद्धव ठाकरेंना अपेक्षा आहे की आपण मुख्यमंत्री व्हावं, शिवसेना ठाकरे गटाचा मुख्यमंत्री असावा, हे कदापि शक्य होणार नाही. कारण की श्री शरद पवार यांचा गट असेल किंवा काँग्रेस असेल, यांची परिस्थिती दिवसेंदिवस सुधारताना दिसत आहे आणि ठाकरे गटाची मात्र या अशा अनेक आत्मघातकी निर्णयांमुळे ठाकरे गटाला विधानसभेलाही मोठा धक्का पोहोचण्याची शक्यता आहे. तर बघूयात पैठणच्या पक्षप्रवेशात सचिन घायाळच्या काय होतं आणि त्यानंतरही बरीच गणित पैठण मतदारसंघातील बदलतील, आपली त्यावर नजर असेल. धन्यवाद.